मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये 10 बोकड आहेत विक्रीसाठी. हे पहा, 10 मधले हे 2 बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. 7, 8, 9 महिन्याचे बोकड आहेत मित्रांनो सर्व. वजन प्रत्येकी 26 ते 30 किलोच्या आसपास. यानंतर हे दुसरे 2, यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर क्वालिटीमध्ये टॉप क्वालिटीमध्ये एकूण 10 बोकड आहेत. हे दुसरे 2, यांची पण क्वालिटी पहा, टॉप क्वालिटी कोटा. वय 7, 8, 9 महिने, वजन प्रत्येकी 26 ते 30 किलोच्या आसपास. यानंतर हे अजून 2 पहा, फुल क्वालिटीमध्ये आणि टॉप क्वालिटीमध्ये एकूण 10 बोकड आहेत. ईदसाठी किंवा ब्रीडिंगसाठी कोणाला पाहिजे असेल तर खालील नंबरवर संपर्क करायचा आहे. मोबाईल नंबर आहे 9561056009. मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.